Shiv Sena Thackeray गटाचे खासदार संजय राऊतांनी उदय होणार अशी टीका केली. ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस आणि मूळ शिवसेना फोडण्यात आली त्याचप्रमाणे अजित पवार आणि एकनाथ शिंदेंचा पक्ष देखील तोडला जाईल. भारतीय जनता पक्षाला देशभरात पक्ष तोडण्याची चटक लागली. फक्त इथेच नाही तर चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचा पक्ष देखील तोडला जाईल असं विधान त्यांनी त्यावेळी केलं होतं. यावरून आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय आणि युवा स्वाभिमान पक्षाचे आमदार Ravi Rana यांनी संजय राऊतांवर हल्लाबोल करत खळबळजनक दावा केलाय. ते नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
आता तुम्ही पहा, देवेंद्र फडणवीस हे लोकप्रिय मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री असताना त्यांना एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री बनवायचं होतं, म्हणून त्यांनी स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेतलं. जर देवेंद्र फडणवीससारखा एक चांगला नेता दोन पाऊल मागे येऊन जर त्या ठिकाणी मुख्यमंत्रीपद सोडून उपमुख्यमंत्री बनू शकते, तर मला सांग वाटते बहुमत भाजपचं आहे, एक हाती सत्ता आहे आणि तेच डोक्यामध्ये ठेवून एकनाथजी शिंदेंनी आज देवेंद्र फडणवीसांना जी संधी दिली आणि एकनाथजी शिंदे दोन पाऊल आज मागे झाले, तर मला असं वाटतं यालाच राजकारण म्हणतात की एकामेकाला वेळेनुसार संधी द्यावं लागते, दोन पाऊल मागावं लागते. त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मागे आले, आज एकनाथ शिंदे मागे आले, म्हणून त्यामुळं कोणी उपमुख्यमंत्री बनला किंवा मुख्यमंत्री बनला हा विषय नाही आहे. तिन्ही चारही पक्ष एकत्र आहे, आम्हीसुद्धा सगळे एकत्र आहे आणि त्यामुळं काही संजय राऊतने त्याच्यावर टीका करू नये. संजय राऊतला कल्पना नाही आहे, आधीसुद्धा ते अंधारामध्ये होते, आतासुद्धा अंधारामध्ये आहे. उद्धव ठाकरेंची छुपी रणनीती मोठ्या प्रमाणात देवेंद्र फडणवीसांसोबत डायलॉग करून सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये देवेंद्र फडणवीस हे राज्याचे जे मुख्यमंत्री आहे त्यांचं नेतृत्वसुद्धा उद्धव ठाकरेंनी स्वीकारलेलं आहे. येणाऱ्या काळात मोदीजींचंसुद्धा नेतृत्व उद्धव ठाकरे स्वीकारणार आहेत. त्या गतिविधीने त्यांचे पाऊल टाकणे सुरू आहे. म्हणून अचानक असा झटका बसेल संजय राऊतला की उद्धव ठाकरेसुद्धा भाजपसोबत दिसेल. हा झटका मोठा संजय राऊतला बसणार.